मनात विश्वास असेल आणि विश्वास असलेली व्यक्ती सोबत असली की मनातील भावना व्यक्त करण्यासाठी शब्दांची गरज भासत नाही. चेहऱ्यावरील भावच भावना स्पष्ट करत असतात. दुसऱ्यांना बदनाम करणारी व्यक्ती दुसऱ्यांना बदनाम करता करता स्वतः कधी बदनाम होते हे ती व्यक्ती कधीच समजू शकत नाही. लढायचं असेल किंवा जिंकायचं असेल तर ते आपल्या माणसांबरोबर नाही, जगाबरोबर लढा. पण आपल्या माणसांबरोबर जगायचं असतं, लढायचं किंवा जिंकायचं नसतं. आयुष्यात कितीही प्लॅनिंग करा, होतं तेच जी वेळ ठरवते आणि होतं तेच जे आपण कधीही ठरवलेलं नसतं तेच. आपण जे ठरवलेलं असतं ते कधी होत नाही. अगोदर समोरच्या परिस्थितीशी लढायला शिका. हार किंवा जीत काय हा तर नंतरचा प्रश्न असतो. गोड शिरा खाताना आपल्याला त्यामध्ये रवा दिसतो, वेलची दिसते, काजू बदाम देखील दिसतात, पण ज्यामुळे शिरा गोड झाला ती साखर कधीही दिसत नाही. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात काही माणसे अशीच साखरेसारखी गोड असतात, आपल्यात मिसळून जातात, पण आपल्याला ती कधी दिसत नाहीत. पण ज्यांच्या असण्यानेच आपले आयुष्य गोड असते. आपल्या कमजोरीलाच जेव्हा आपण आपली ताकद बनवतो तेव्हाच उज्ज्वल भवितव्याची सुरुवात होते. खरंच जबाबदारीसुद्धा खूप त्रास देते आणि जबाबदारी स्वीकारतो त्यालाच खूप त्रास होतो. आयुष्यात कधीच कोणती गोष्ट कायमस्वरूपी नसते. एकतर तिचा काळ संपून जातो, नाहीतर आपली वेळ संपून जाते. वेळेचा आदर करायला शिका, कारण वेळ माणसाला जे शिकवू शकते ते तर कोणीच कधीच माणसाला शिकवू शकत नाही. समोर दुसऱ्याच्या कष्टाची पंचपक्वानांची थाळी ठेवली असली तरीही ज्याला स्वतःच्या कष्टाची पिठलं भाकरी प्रिय वाटते तोच खरा विवेकी असतो. कोणतंही दुःख पचवण्यासाठी ते आधी भोगावं लागतं. इथे चंद्राला सुद्धा पौर्णिमेच्या अगोदर अमावस्याशी झगडावं लागतं. आयुष्यात आपण कितीही चांगली आपली इमेज बनवण्याचा प्रयत्न केला तरीही तिची क्वालिटी ही समोरच्या व्यक्तीच्या क्लॅरिटीवरच अवलंबून असते. चांगला विचार हा सुंदर सुगंधासारखा असतो. तो स्वतः पसरवावा लागत नाही, तो आपोआपच सर्वत्र पसरत जातो. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.